साथ देत चाले जो त्याला खांद्यावर घेणार, खांद्यावर घेणार, अंगावर कोणी आला तर शिंगावर घेणार, शिंगावर घेणार. जोमाने जोर धरा, कामाने नाव करा, ध्येयाच्या वाटेवर कष्टाची कास धरा. विचार दर्जा राहणी साधी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे. महाराष्ट्रवादी रे. कष्टकऱ्यांच्या उभा पाठी मातीशी जोडलेला, हाक जशी ऐकली तसा मदतीला धावलेला, महिलांच्या सन्मानाचा हा विडा उचललेला, युवा शक्तीला सोबत घेऊन पुढे चाललेला. मनात जे व्हावे ओठावर ते यावे, साथीला साथ आता वाटांना वळवावे, विचार नंतर काम आधी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे.
हनुमान कोळीवाडा ग्रामपंचायत अस्तित्वात नसल्याने ग्रामसभा रद्द.
NSPT प्रकल्प विस्थापित शेवा कोळीवाडा संक्रमण शिबिरात ग्रामसभेला पोलीस बंदोबस्त मागणाऱ्या आणि देणाऱ्या सर्व दोषी शासकीय कर्मचाऱ्यांवर कारवाई करणे आणि पोलीस बंदोबस्त मागणाऱ्या अधिकाऱ्यांकडून बंदोबस्त खर्च वसूल करण्याची मागणी शेवा कोळीवाडा सामाजिक ग्रामविकास मंडळाने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे.
हनुमान कोळीवाडा येथे पोलीस प्रशासनाच्या पिंजरा गाड्या, अश्रुधूर आणि पाणी फवारणी टँकर, अनेक पोलीस व्हॅन आणि महिला, पुरुष पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार NSPT प्रकल्प विस्थापित शेवा कोळीवाडा संक्रमण शिबिरात आल्याचे विस्थापितांनी बघितले. त्या पोलीस प्रशासनाच्या कृतीने NSPT प्रकल्प विस्थापित शेवा कोळीवाडा संक्रमण शिबिरातील विस्थापितांची बदनामी झाली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाच्या कृतीने विस्थापितांमध्ये संतापाचे वातावरण पसरले आहे. Vitthal Mamtawade, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.